हॅलो, माझे नाव अथर्व. मी आजपर्यंत तुम्हाला पक्षी, प्राणी यांची मी भरपूर गोष्टी आणि माहिती सांगितली आहे. पण मी आज तुम्हाला घुबडची माहिती सांगणार आहे. घुबड हा एक पक्षी आहे. त्याला एक छोटीशी पूत, दोन डोळे आणि एक छोटीशी पूत असते. तर मग आणि हे जेव्हाही उडतात तेव्हा फरफर आवाज येत नाही. त्यांचे जो पंख आहे ते खूप मऊ असतात. अजून यांना निळा रंग दिसतो, जो बाकीच्या पक्ष्यांना काही दिसत नाही. अजून ते आपले डोळे फिरवू शकत नाही, मात्र ते आपले मान फिरवू शकतात. अजून यांचे 200 प्रजाती आहे. काही प्रजातीतील घुबडांचा चेहरा गोल असतो, तर काही हृदयाचा असतो, आकारचा असतो. अजून हे मांसाहारी आहे, कारण ते छोटे छोटे साप, उंदीर असे प्राण्यांना ते मारून खातात. अजून हे देवीचं वाहन पण म्हटलं जातं. अजून हे रात्री शिकार करतात आणि दिवस झोपतात. काही काही घुबडांचं जगणं 10 वर्ष असतं, पण जर का झूमध्ये, पिंजऱ्यामध्ये बंद करून ठेवलं तर ते जास्त दिवस जिवंत राहू शकतात. अजून हा मादा घुबड ही मोठी असते नर घुबडपेक्षा. अजून ते धुळीमध्ये राहतात. अजून ते कावळ्याचे करतात, अंडी घालतात. आणि नर घुबड, मादा घुबड आपल्या पिल्लांना जपून ठेवतात, त्यांना उडणं शिकवतात, शिकार करणं शिकवतात, त्यांचं संरक्षण करतात. घुबड रात्रीही शिकार करतात आणि दिवसभर ते झोपलेले असतात. अजून मोठे घुबड छोटे घुबडचे शिकार करू शकतात. तर आज आपण अशी घुबडाची माहिती बघितली. असे नवीन गोष्टींसाठी, नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.